कोपरखैरणे प्रभाग क्रमांक सदतीस मध्ये माजी नगरसेविका सायली शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विविध नागरी विकास कामांचं भूमिपूजन आणि कोपरखैरणे महापे उड्डाण पुलाखालील क्रीडा संकुलाचा लोकार्पण समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या भ्याड दहशतवादी कृत्याचा निषेध करत दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर अनेक वर्षांपासून प्रभागात मलनिस्सारण वाहिन्या बदलण्यात न आल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या संदर्भात नागरिकांकडून झालेल्या मागणीच्या अनुषंगाने माजी नगरसेविका सायली शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून अखेर प्रभागात मलनिस्सारण वाहिन्या बदलण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या कामासोबतच कोपरखैरणे प्रभाग क्रमांक सदतीसचे प्रतिनिधित्व करणाऱ्या माजी नगरसेविका सायली शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि Navi Mumbai महानगरपालिकेकडे सातत्यानं केलेल्या मागणीमुळे कोपरखैरणे महापे उड्डाणपुलाच्या खालच्या जागेचा सुयोग्य वापर करून Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून उड्डाणपुलाखालची रिकामी जागा ही क्रीडा संकुलात बदलण्यात आली आहे, ज्याचं आज लोकार्पण राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झालंय. याप्रसंगी गणेश नाईक यांनी या क्रीडा संकुलाची पाहणी करून खेळाडूंसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधांचा आढावा घेतलाय.
माथाडी आणि एल आय जी वसाहतीमध्ये राहणाऱ्या होतकरू खेळाडूंसोबतच सर्वसामान्य घरातील मुलांना खेळण्यासाठी मैदान किंवा विशेष जागा नसल्यानं त्यांच्यासाठी गेम हा शब्द केवळ व्हिडिओ गेम, मोबाईल गेम पुरताच मर्यादित झाला होता आणि म्हणूनच मैदानी खेळांकडे आकर्षित करण्याबरोबरच खेळाडूंना उत्तम दर्जाच्या क्रीडा सुविधांचा लाभ आता या क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मिळणार आहे. या संकुलात खेळाडूंसाठी जागा उपलब्ध करून देऊन सुरक्षेसह सौंदर्याचं एक अद्वितीय उदाहरण प्रस्थापित केलंय. पहिल्या टप्प्यात या क्रीडा संकुलामध्ये बॅडमिंटन आणि क्रिकेटसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, तर दुसऱ्या टप्प्यातील कामाला आता सुरुवात होणार आहे. तसंच यावेळी मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते रिक्षा स्टँडचं देखील उद्घाटन संपन्न झालंय. या प्रसंगी माजी नगरसेविका सायली शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
पहलगाम येथील जो दुर्दैवी हमला झाला त्याचा निषेध करत आज प्रभाग क्रमांक सदतीस आणि भारतीय जनता पार्टी कोपरखैरणे यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहिली गेली आणि त्यानंतर नियोजित आज या, या प्रभाग क्रमांक सदतीस अंतर्गत नागरी कामांचा आणि कोपरखैरणे इथे आपण जो बघताय जे क्रीडा संकुल बघताय याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आज माननीय लोकनेते यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला, परंतु पहलगाम येथील दुर्दैवी घटना याचा याचा काही काळच उलटला असल्यामुळे कोणताही शाल श्रीफळ किंवा सत्कार हे नाईक साहेबांनी स्वीकारला नाहीये, पण नागरिकांच्या कामाचा देखील तितकाच काम सुरू होणं तितकंच गरजेचं आहे. या दृष्टीने आज आपण या कामाचा शुभारंभ केला आहे. आज प्रभागातील सिवरेज लाईन म्हणजे मलनिस्सारण वाहिन्यांची नव्यानं पुनर्बांधणी या कामाचा शुभारंभ झाला आहे. तसेच कोपरखैरण्यात जो आपण आमच्याकडे तुम्ही बघा बघू शकता की कोपरखैरणे विभागामध्ये अति ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे कोपरखैरणे ब्रिज खाली ही ब्रिज खालील जागा ही अतिशय खराब असते आणि या ठिकाणी झोपडपट्टी आणि घाणीचं साम्राज्य असतं. त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करून येथील मुलांना, तरुण मुलांना, खेळाडूंना आपण हे एक व्यासपीठ दिलं आहे, एक प्लॅटफॉर्म दिला आहे, या ठिकाणी येऊन त्यांनी ही प्रॅक्टिस करावी. नक्कीच कोपरखैरण्याच्या ठिकाणी जागा नसल्यामुळे माझी पुन्हा एकदा प्रशासनास विनंती आहे की आहे त्या जागेत मल्टिपल यूज करत या कोपरखैरणे येथील नागरिकांना त्यांनी सुविधा द्याव्या. ज्या ज्या पद्धतीनं माझी वारंवार मागणी होत आहे की कोपरखैरणे विभागात जे मैदानाचे क्रीडा जे सभा मंडप आहे ते देखील जी प्लस टू करावं आणि येथील महिलांना, ज्येष्ठांना देखील विविध कार्यक्रमांना ती जागा उपलब्ध होईल अशा पद्धतीनं ते बिल्डिंग वापरता येईल अशा पद्धतीनं मल्टीप्लस यूज असं ही बिल्डिंग तयार करण्यात आली. त्याच पद्धतीनं माझ्या प्रभागातील ज्या मूलभूत समस्या आहेत त्या आहे सिवरेजची लाईन आणि अपुरा पाणी पुरवठा. तर लवकरच आमदार निधी आणि विशेष निधी यांच्या माध्यमातून अंतर्गत मलनिस्सारण वाहिन्या या करून घेण्यात येतील असा नाईक साहेबांनी शब्द दिला आहे आणि नक्कीच नाईक साहेबांचा शब्द हा पूर्ण Navi Mumbai चा हा विश्वास आहे, कारण ज्या पद्धतीने नाईक साहेबांनी सांगितलंय की गेल्या वीस वर्षामध्ये यामध्ये पाणीपट्टी, घरपट्टी वाढलेली नाही आणि नक्कीच ती वाढलेली नाही आणि आता वीस वर्षात देखील वाढणार नाही.
त्याच पद्धतीनं आज माझ्या प्रभागातील काही लोकांना ज्या घराला नोटीस आल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या देखील भीतीचं वातावरण होतं. पण नाईक साहेबांनी देखील आज देखील अशा लोकांना त्यांच्या कोणत्याही मालमत्तेला कोणतंही नुकसान होणार नाही याची शाश्वत दिली शाश्वती दिली आहे आणि नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या सोबत नागरिकांनी राहावं असं आवाहन देखील केलं आहे. नाईक साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये त्यांच्या शुभ हस्ते आज माझ्या प्रभागातील विकास कामाचा शुभारंभ झाला आहे.
या प्रसंगी कोपरखैरणे प्रभाग क्रमांक सदतीसचे प्रतिनिधित्व करणाऱ्या माजी नगरसेविका सायली शिंदे, समाजसेवक नारायण शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक केशव म्हात्रे, माजी नगरसेवक शंकर मोरे, माजी नगरसेवक रविकांत पाटील, समाजसेवक संदीप म्हात्रे, दाजी सणस, किशोर पाटील, शिरीष पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.